महाराष्ट्रातील सव्वाशेण महिला makarsankrant ते रथसप्तमीपर्यंत हळदीकुंकू कार्यक्रम साजरा करतात. आज आपण गावाकडील हळदीकुंकू कसा साजरा केला जातो ते बघणार आहोत.
माझ्या डोईवरी घागर पाझरली, कशी छननन
ही बाई वाजवते. नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण आलो आहोत मारुतीच्या देवळामध्ये गावाकडील आणि तिथे देवाची पूजा करून वाण सर्वप्रथम देवाला ठेवलेलं आहे महिलांनी आणि एकीकडे वाणाची तयारी सुरू आहे देण्यासाठी महिलांना. गेल्या कित्येक वर्ष सुरू असलेल्या या परंपरेमागे स्त्रियांनी एकत्र येण्याचा सामाजिक उद्देश दिसून येतो. हळदीकुंकू निमित्ताने एकमेकांच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाढणारा सलोखा उपयुक्त ठरतो. हळद आणि कुंकू लावल्याने सुवासिनींमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते. वाण देताना नेहमी पदराचे टोक आपण आधार म्हणून वाणाला देतो आणि हे वाण सत्कारणी लागते. गावाकडील हळदीकुंकू समारंभामध्ये महिला फुगडी खेळतात, तशीच जी पारंपरिक गाणी आहेत ती म्हणतात आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हळदीकुंकू साजरा केला जातो आणि खूप मज्जा करतात या दिवशी.
माझ्या डोईवरी घागर पाझरली, कशी छननन मोरली वाजवली, कशी मधुवन मोरली वाजवली. मी जात होते शंकराच्या मंदिरी, मी जात होते शंकराच्या मंदिरी, शंकराने पार्वती जिंकवली, कशी छननन मोरली वाजवली. 5 महिन्याचा झाला मारुती, 5 महिन्याचा झाला, अभ्यास शिकला मारुती अभ्यास. ही दोन्ही बहिणी नाही बाई, ह्या दोन फुगडी. बापा येत आहे मला.
गावाकडील महिला अगदी आपल्या कामातून वेळ काढून हे प्रोग्राम एकत्र येऊन साजरे करत असतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सगळे प्रोग्राम केले जातात, मात्र त्याचे जे चेहऱ्यावरती आनंद असतो त्या दिवशीचा तो खूप वेगळा असतो. बघू शकता तुम्ही, सगळ्या महिला एकदम आनंदी आहेत. तर तुम्हाला हा गावाकडील आणि शहरातील हळदी कुंकवामधला फरक किती जाणवत असेल तुम्ही बघू शकता. खूप मजा येते महिलांना. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा.